धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे MAHARASHTRA च्या राजकारणामध्ये सर्वाधिक चर्चेला गेलेलं नाव, मागच्या अनेक दिवसांपासून सातत्यानं चर्चेमध्ये असणारं नाव. मात्र यात धनंजय मुंडेंचं मागच्या काही दिवसांपासून असणारं मौन, त्यातही खास करून विपश्यनेनंतरचं मौन असेल किंवा आज नाशिकच्या रामकुंडमध्ये माध्यमांना थेट इशारा करत बोलण्यास दिलेला नकार असेल, यामुळे धनंजय मुंडेंचं मौनम सर्वार्थ साधनम या शांततेत नेमकं काय दडलंय असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. आणि याच प्रश्नांचा आढावा घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण टॉप न्यूज मराठीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पट्टी वडगावचे जिल्हा परिषदेचे सदस्य, आमदार, विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते, परळी विधानसभेचे आमदार, राज्याचे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य खात्याचे मंत्री, कृषी मंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री ते पुन्हा आमदार असा धनंजय मुंडेंचा प्रवास जो आहे तो राहिल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर अमोघ वक्तृत्वाचे धनी म्हणून धनंजय मुंडे यांना ओळखलं जात होतं. धनंजय मुंडे यांची विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते असतानाची अनकट भाषणं जी आहेत ती माध्यमांसह सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय जे आहेत ते बनल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय, धनंजय मुंडेंचा विश्वासू वाल्मिक कराडची या प्रकरणामध्ये एंट्री झाली. वाल्मिक कराड आरोपी नंबर एक झाला आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली. धनंजय मुंडेंना अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खात्याचा राजीनामा द्यावा लागला आणि धनंजय मुंडे हे काहीसे अज्ञातवासात गेले, सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर गेल्याचं पाहायला मिळालं होतं मधल्या काळामध्ये. नंतर धनंजय मुंडेंनी जनता दरबार घेत परळीमध्ये पुन्हा कामाला सुरुवात केल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री बरोबरच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणाऱ्या अजित पवारांच्या बीड दौऱ्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे हे पुन्हा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर धनंजय मुंडे कुठेतरी पुन्हा फ्रंटवर येऊन आपलं राजकारण जे आहे ते करतील असं वाटत होतं, तशी चर्चा सुरू झाली होती, तशा पावलं देखील धनंजय मुंडे यांनी उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. नंतर एक बातमी साधारणतः आली की धनंजय मुंडे हे नाशिकच्या इगतपुरीमधल्या विपश्यना केंद्रामध्ये गेलेले आहेत. ध्यानधारणा धनंजय मुंडे करत आहेत आणि साधारण दोन जून रोजी धनंजय मुंडे यांची ही दहा दिवसाची ध्यान साधना जी आहे ती संपन्न झाली. धनंजय मुंडे हे पहाटे नाशिकवरून बीडच्या दिशेने रवाना झाले. बीड त्यानंतर माजलगावचे जे आमदार आहेत आर टी उर्फ जिजात देशमुख यांच्या यांच्या अपघाती निधनानंतर त्यांनी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. धनंजय मुंडे यांच्या कार्यक्रमाला सुरुवात देखील झाली.
त्यानंतर का-, काल जर आपण पाहिलं तर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेल्या गोपीनाथ गडावरच्या कार्यक्रमामध्ये तब्बल अकरा वर्षांनी मुंडे भाऊ बहीण जे आहेत ते गोपीनाथ गडावर एकत्र आलेले होते. या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडे यांचं भाषण होईल असं बोललं जात होतं किंवा धनंजय मुंडे काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष जे आहे ते लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडे यांच्याकडे यांना सांगत की जे काय आहे ते तूच बोल असं पंकजा मुंडेंना सांगितलं. पंकजा मुंडेंनी साधारणतः नऊ मिनिटं अठ्ठेचाळीस सेकंद च केलेलं भाषण जे आहे ते भाषण सुद्धा चर्चेला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आज नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये धनंजय मुंडे यांनी माध्यमांचे ज्यावेळी कॅमेरे दिसले त्यावेळी फक्त चेहऱ्यावरून बोट फिरवत जे आहे ते माध्यमांना मी बोलणार नाही असा इशारा जो आहे तो केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर धनंजय मुंडे म्हटलं की एक रांगडी ध्येय बोली आठवते, धनंजय मुंडे म्हटलं की त्यांचं वक्तृत्व आठवतं. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी ज्यावेळी विरोधी पक्षांकडून केली जात होती त्याचवेळी राष्ट्रवादीच्या नवचैतन्य शिबिरामध्ये शिर्डीत धनंजय मुंडेंनी केलेलं भाषण, धनंजय मुंडेंचा शायराना अंदाज हा संपूर्ण MAHARASHTRA ने त्यावेळी पाहिला होता. अजित पवारांचं भक्कम पाठबळ जे आहे ते धनंजय मुंडेंच्या पाठीशी राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र नंतर जशी राजकीय करिअरला जी आहे ती धनंजय मुंडेंच्या उतरती कळा लागली तशीच धनंजय मुंडे यांची प्रकृती सुद्धा अस्ताव्यस्त झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे अगोदर जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या डोळ्याची शस्त्रक्रिया झाली, त्याच दरम्यान बेल्स पाल्सी या आजाराने धनंजय मुंडे यांना ग्रासलं. धनंजय मुंडेंच्या चेहऱ्याची एक बाजू जी आहे ती या आजारामध्ये जर आपण पाहिलं तर थोडीशी सुजल्यासारखी झाली होती, त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या बोलण्यावर मर्यादा आल्यात का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होताना पाहायला मिळतोय. किंवा मग धनंजय मुंडेंची शांतता आहे की वादळापूर्वीची शांतता आहे असा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय. किंवा मग मोठी इनिंग भविष्यामध्ये करण्याची जर संधी पाहिजे असेल तर आत्ता कुठेतरी शांत राहण्यामध्येच शहाणपण आहे. म्हणजे आपण जसं म्हटलं तसं मौनम सर्वार्थ साधनम यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत का, अशा कुठल्या विचार धनंजय मुंडे यांच्या मनामध्ये चालू आहे का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajinkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.